तू पूजा करू नको, तू हे करू नको, असं म्हणावं का? अजिबात. भागवतामध्ये प्रत्येकाला स्थान महत्वाचं. भागवत फक्त तीन गोष्टी पाहतो. तुमच्याकडे ज्ञान आहे का, तुमचं कर्म कशा पद्धतीचं आहे आणि तुमची भक्ती कशा पद्धतीची. तुकोबारायाचा एक फार अभंग सुंदर आहे, लक्षात घ्या. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय फुलकासी बहिया गंगा, काय फुलकासी बहिया गंगा. भागवतात काय काय लक्षात ठेवावं? भागवतात शकटासूर मारलेला लक्षात ठेवावं. शकट म्हणजे गाडा, गाड्याचे दोन चाक म्हणजे नवरा आणि बायको. भागवत ऐकायचं, पुन्हा नवरा बायकोने भांडण करायचं. भागवत ऐकण्याचं फळ नाही महाराज. तुम्हाला माहिती असेल, भागवतात सगळ्यात कुरूप, सगळ्यात कुरूप बाई कुब्जा. पण लक्षात घ्या, भगवंताची सगळ्यात आवडती प्रेयसी कुब्जा. माझं बोलणं कळालं का? ब्रह्मांड नायकाची सगळ्यात आवडती प्रेयसी कुब्जा. लक्षात आलं, शंबरासुराला मारलं आणि शंबरासुराला मारल्याबरोबर या रतीला घेतलं आणि प्रद्युम्न नगरला आला. राजा घरी आल्याबरोबर 16,107 बायकांना वाटायला लागलं की कृष्णानं 16,190 बायको आणली, पण रुक्मिणीला मात्र बाणा फुटला.
आकाशवाणी झाली, रुक्मिणी, ज्या दिवशी तुला मुलगा झाला, राक्षसानं उचलून नेला, तू रडत असताना मी तुला सांगितलं होतं की फक्त दम धर, तुझा मुलगा सुनेसहित मी तुला परत देईन, तू माझ्यावर विश्वास ठेवलास, तो हा मुलगा आहे. लक्षात दिलेलं बोलणं माझं. काही काही भागवतातल्या गोष्टी जरा मी मुद्दाम निर्देश करत असतो. भागवतात सांगितलंय, सकळ जीवाचा करीतो सांभाळ तुझ लोकलीला ऐसे नव्हे. आज तुमच्यावर दुःखाचा डोंगर आणणारा सुद्धा तोच आहे, पण त्याच्या अगोदर सांगतो, तो दुःखाचा डोंगर आणत नाही. तुमच्यावर दुःखाचा डोंगर आणणारं तुमचं कर्म आहे, पण त्या कर्माचा नाश करण्याचं काम मात्र भगवान परमात्मा करतो. सगळ्यांना लक्षात आलं की प्रद्युम्न हा रुक्मिणीचा मुलगा आहे. रुक्मिणीला आनंद झाला. राजा परीक्षिताने विचारलं, गुरुदेव, तुम्ही तर एकच लग्न का लावलं आणि आज म्हणता की 16,107 बायका तर कुठून आल्या? आम्हाला फक्त रुक्मिणी माहिती. सांगायला सुरुवात केली.
मारतो.
सत्राजितस्वतनय कृष्णाय कृत किल्बिष स्यमंतकेन मणिना स्वयमुद्यम्य दत्तवान्. सत्राजित नावाचा एक द्वारकेत माणूस राहत होता. तो सूर्याचा भक्त होता. सूर्यानं प्रसन्न होऊन त्याला एक स्यमंतक नावाचं रत्न दिलं. त्या रत्नाची खासियत होती, ते रत्न घालताच कुणीही माणूस तरुण व्हायचा, थकवा नाही, आळस नाही, फ्रेश माणूस. आणि तो मणी घातल्यानंतर लोकांना असं वाटायचं की प्रत्यक्ष सूर्यनारायण. सत्राजित ते रत्न गळ्यात घालून एक दिवशी सभेत आला. सगळ्याला वाटलं सूर्य आला की काय, सगळ्याला आनंदी आनंद झाला. कृष्ण परमात्माने त्याला माईक बंद करून सल्ला दिला. कृष्ण परमात्माने माईक बंद करून सल्ला दिला, सत्राजिता, मौल्यवान वस्तू घेऊन समाजात फिरू नये.
बोलतो कळतं का तुम्हाला? इथे काय थोडासा माझं मोठ्या मोठ्या भागवतात मी सांगत असतो, नवी चप्पल घालून सुद्धा भागवताला येऊ नका, बाकीचं सोडून द्या. कालचा महालक्ष्मीचा सण झाला, सगळे लक्ष्मीच्या दर्शनाला तुमच्या घरी येत नाहीत, लक्षात ठेवा. एखादा अपरिचित माणूस जर आला तर तो म्हणतो, कारण बायकांना सवय असते सगळे अलंकार लक्ष्मीला घालायचे. धोका आहे धोका. भगवान शंकराने सांगितलं, सोन्याच्या अलंकारापेक्षा साप छान. सापाच्या विषापासून वाचता येत, पण धनाच्या विषापासून वाचता येणं शक्य नाही. सापाच्या विषानं एकच माणूस मरतो, धनाच्या विषयानं खानदानच्या खानदान बरोबर होतं. मला लक्ष देत ना बोलला. सख्या भावात भांडणे लागतात. ते एटीएमचं कार्ड तुझ्याकडे आहे, महाराष्ट्र बँकेचे एटीएमचं कार्ड तुझ्याकडे आहे, आयसीआयसी बँकेचं कार्ड तुझ्याकडे आहे. समजलं का? सत्राजिताला आवडलं नाही, बायकोला सांगितलं माझं सहन होईना म्हणे. एके दिवशी सत्राजिताचा भाऊ प्रसेन गळ्यात ते रत्न घालून गेला, त्याचा खून झाला, रत्न गायब झाला. आळ कृष्णावर आला. काही कारण नसताना सगळं गावातले लोक म्हणायला लागले, अहो लहानपणापासून चोरता येते, कुणाचं दही चोर, कुणाचं दूध चोर, कुणाची साडी चोर, आणि रत्न त्यानं नक्की चोरला असणार. हे लोकांची काय म्हणतात त्याला, एक बुद्धिमत्ता लोकांची अशी असते, एखाद्यावर आळ की त्याला सगळे म्हणतात. भगवान कृष्ण परमात्माने विचार केला, आळ सिद्ध करायला पाहिजे. त्या प्रेताजवळ गेले, त्याचं निरीक्षण केलं, सिंहाचे पावलं दिसले. म्हणजे सिंहानं खून केला. सिंहाच्या पावला पावलानं निघाले. ही शोध करण्याची पद्धत आहे, कसं जावं लागत असत. सिंह एका ठिकाणी मरून पडला होता, त्याच्या हातामध्ये अस्वलाचे केस होते. अस्वलाच्या पावलानं निघाले, गुहेत गेले. तिथे एक सुंदर मुलगी ते रत्न घेऊन बसली. कृष्ण परमात्मा प्रामाणिकपणे तिला म्हणले, ओ बाईसाहेब, हे रत्न एकाचा खून करून तुमच्या घरात आलेलं आहे आणि त्याचा आळ माझ्यावर आलेला आहे. रत्न देता का? एक एक शब्द ऐका. त्या मुलीने काय म्हणावं? जे बोलायचं ते माझ्या वडिलाशी बोला, मला तुम्ही बोलू नका, तुमचा माझा परिचय नाही. लक्षात येईल ना कथा? का मुलीनं म्हणायचं, तुम्ही कोण, तुमचा ऍड्रेस काय? नो. तिनं सांगितलंय, तुम्हाला जे काय बोलायचंय, योग्य असो अथवा अयोग्य असो, माझ्या वडिलाकडे बोला. मी वडिलाच्या आज्ञेच्या बाहेर नाही. कल्याण होईल का? कल्याण होईल ही कथा ऐकून. आता बरेच वेळेस बरं का, आता या माझ्याकडे कधी कधी भागवताला असतात, यांचा नंबर अजून माझ्याकडे नाही, फोन नंबर. लोक विचारतात मला, महाराज, त्या गायिकेला मला सांगायचे, तिच्या नवऱ्याचा नंबर देत असतो. जे बोलायचे ते तिच्या नवऱ्याला बोला. काही काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. बायकांनी आपला नंबर देताना विचार करून देत जावा. याच्या पलीकडे मला बोलायचं. लक्षात आलं ना? त्या नंबरचा गैरवापर करण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझा फोन हरपू द्या, माझ्या फोनमध्ये तुम्हाला एकाही महिलेचं नाव दिसणार नाही. माझ्या मुलीचं नाही, बहिणीचं नाही, बायकोचं नाही, बाकीच्याचं सोडून द्या कोणाचं. तो कोडवर्ड फक्त फक्त मलाच माहिती. अहो, एके दिवशी या वगैरे बाईनं माझा फोन घेतला, तिच्या मालकाला लावला, त्याच्यात नाव आलं वगैरे मामा. त्या बाईला वाटलं की हे माझ्या मालकाचा फोन नंबर. त्यांनी लावला फोन. त्यांचा फोन त्यांच्या पर्समध्ये वाजायला लागला. अहो म्हणले, महाराज, मला फोन लागला ना. म्हणलं, लागणार. म्हणलं, वगैरे मामा कसं दिले तुमच्या फोनमध्ये? मामाचा अर्थ कळला का तुम्हाला? मा म्हणजे माताजी, वगैरे माताजी, वगैरे मामा. लोकांना काय वाटते, कोणीतरी मामाचा फोन आहे. माझं बोलणं लक्षात घ्या. मला प्रत्येक कथा सांगायला सात जन्म पुरणार नाही बरोबर. त्या मुलीनं एका सांगितलं, माझ्या वडिलांना विचारा. इतक्यात वडील आले आणि दोन्ही हाताला असा गुद्दा भगवान कृष्ण परमात्माला पाठीत मारला म्हणतात. कृष्ण परमात्माने तीन कोलंटे खोडले.
28 दिवस दोघांचं युद्ध झालं. 28 दिवस परेशान दोघं. जामवंताने विचार केला, काय भानगड आहे, माझ्या समोर कुणीच वीर जिवंत राहू शकत नाही, एक रामाशिवाय दुसरा कुणीही वीर जिवंत राहू शकत नाही. कृष्ण परमात्मा जामवंताच्या छातीवर बसले आणि जामवंताने विचारलं, "Please, who are you? आपण कोण आहात?" म्हणजे 28 दिवस तुला काय झालं रे बाबा? 28 दिवस का परेशान झालास? रामराया दिसले. राजाधिराज प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
अरे स्वामी, मी तुम्हाला लाथा घातल्या, मी तुम्हाला बुक्क्या घातल्या. गेल्या जन्मात मी तुला सांगितलं होतं ना? काय सांगितलं होतं गेल्या जन्मात? तू मला म्हणलं होतंस मला तुमच्याबरोबर युद्ध करायचं, पण मी राजा असल्यामुळे तुझ्याबरोबर युद्ध करू शकलो नाही. समजलं का? तुझी गेल्या अवतारामधली पूर्तता आज केली. म्हणजे रामा, आणखी एक माझी इच्छा होती, म्हणजे सीतेला घेऊन तुम्ही ज्यावेळेस बसला राजसिंहासनावर, त्यावेळेस मला वाटलं होतं की मलाही मुलगी असती तर मी या सिंहासनावर बसवली असती. म्हणजे अशी इच्छा होती का तुझी? या अवतारात पूर्ण करू. जरा समजून घ्या, मी एवढीच कथा तुम्हाला डिटेल सांगणार आहे. जामवंतानं त्याच्या मुलीचं लग्न कृष्णाबरोबर लावलं. कळलं का तुम्हाला? जामवंतानं त्याच्या मुलीचं लग्न कृष्णाबरोबर लावलं. मी डबल का बोलतो? आता पंचायत कशी? जामवंता करता दुसरी बायको करून घेतली, पण घरातली महामाया रुक्मिणी, कळलं का तुला? काढीत गेली घराच्या बाहेर. ह्याला म्हणतात संसार करणं महाराज. जामवंतीला बरोबर घेतलं, घरी आले. रुक्मिणी, बोला मालक, बोला स्वामी. अगं म्हणले, तू माझ्यावर सत्राजितानं आळ आणला ना, ते रत्न मला सापडलं बरं का, पण आपण रत्न जर त्याला नेऊन दिलं तर काय होईल म्हणले, म्हणजे काय होईल? ते म्हणते ना म्हणले, घरात ठेवलं होतं ना, आम्हाला भिला काढून दिलं, बरोबर आहे का नाही? त्याच्याकरता पुरावा पाहिजे म्हणजे रत्न कुठे गेलं, काय केलं, काय नाही, म्हणून पुरावा एक आणला म्हणजे, पण एक मुलगी आणली बघ म्हणजे आता काय करावं? ती मुलगी साक्ष देईल म्हणले, पण पुन्हा तिच्या माहेरचे घरात येऊन देतील का नाही की, पुन्हा साक्ष द्यायला गेली म्हणून तिला कोणी करून घेईल का नाही की, अडचण पडली बघ. साक्षीदाराशिवाय भाग नाही. रुक्मिणी काय करू? तिने म्हणजे तिला करून घ्या ना, माझी परवानगी तुम्हाला.
त्या सल्ल्यानं दुसरी बायको करा, बायको करू देती नाही असं म्हणत नाही. संसार आनंदाचा करा. सत्राजिताला रत्न दिलं, सत्राजिताला लोक काय एकदा इकडून ढोलगं वाजवायचं, एकदा इकडून वाजवायचं. आता म्हणायला लागले, नालायक सत्राजित, अरे कृष्णावर कुठं आळ घेत असतात का? सत्राजिताचं जीवन जगणं परेशान झालं. तो म्हणला माझ्या सत्यभामेला करू. तिसरा विवाह सत्यभामेबरोबर राजा या भगवान कृष्ण परमात्मा झाला. त्याच्यानंतर चौथा विवाह यमुनेच्या काठावर कृष्ण अर्जुन फिरत होते, कालिंदी बरोबर चौथा विवाह झाला. पाचवा विवाह विंदा अनुविंदाची बहीण मित्रविंदा होती. यांनी आपला विवाह, आपल्या बहिणीचा विवाह दुर्योधनाबरोबर ठेवला होता. मुलीनं विचार केला, दुर्योधन दुष्ट आहे, दुष्टाचा नाश होत असतो, मला मिळावा तर कृष्णच नवरा मिळावा. पाचवा विवाह मित्रविंदेबरोबर झाला. सहावा विवाह सत्याबरोबर झाला. सत्याच्या बापानं पण केला होता. 7 माजलेले बैल होते, त्यांना एकदाच आकळायचं. कृष्णाने 8 रूप घेतले. राजा परीक्षितने विचारलं, 8 का घेतले? त्या सत्याला सगळे चिडाले होते, सवतीवर दिली, सवतीवर दिली, सवतीवर दिली, सवतीवर दिली. तिला म्हणले, तू माझी 6वी बायकोस आणि अजून मला काय करायचं की 2 लग्न करायचे, म्हणून तिच्याकरता 8 रुपये घेतले. सातवा विवाह भद्रा नावाच्या मुलीशी झाला. आठवा विवाह लक्ष्मण नावाच्या मुलीशी झाला. माझं बोलणं समजतं का? कृष्ण परमात्मा कुण्याही बाईच्या पाठीमाग लागले नाही. जिच्या अडचणी करता कृष्ण परमात्माच्या जे पाठीमाग लागले तिला कृष्ण परमात्माने उत्तम दर्जाचं स्थान, स्त्रियांना हक्काचं स्थान देणारा पहिला भगवान कृष्ण परमात्माचा अवतार. भौमासुर नरकासुराच्या नगरीतून निरोप आला, भगवान 16,100 सुंदर मुलींना भगवान कृष्ण परमात्माने त्या नरकासुराने जेलमध्ये टाकलं. ऐका, त्या नरकासुराला जायचं त्या मुलीला उचलण्याकरता, तिच्या बरोबर कुठलाही त्यानं गैरव्यवहार केला नाही. पण त्या नरकासुराला पाहिल्याबरोबर मुलीनं मोठमोठ्यानं आईला ओरडायचं, वडिलांना ओरडायचं, भावांना ओरडायचं, कोणी यायचं नाही. घाबरून ती मुलगी निष्काम होईल. माझं बोलणं लक्षात आलं का? अशा 16,100 मुली तरी ठेवल्या होत्या.
भगवान कृष्ण परमात्माकडे निरोप आला. भगवान कृष्ण परमात्माने सत्यभामेसोबत जाऊन त्या भौमासुरावर स्वारी केली. मूर नावाचा पाच तोंडाचा दैत्य होता, अगोदर त्याला मारलं आणि नंतर भौमासुराला मारलं. 16,100 मुलींना रिकामं केलं. मुलींनो, जा तुम्ही घरला. त्या मुली घरी गेल्या. कुणीही त्यांना घरात येऊ द्यायला आई वडील तयार नाही. जगातला कुठलाही मुलगा त्यांच्यावर लग्न करण्याकरता तयार नाही. त्या परत आल्या आणि त्यांनी विचारलं, कृष्णा, आम्ही जावं कुठं? निराधार का आधार भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे माझ्या घरी या. 16,100 बायकाबरोबर भगवान कृष्ण परमात्माने लग्न केलं. राजा परीक्षितने विचारलं, महाराजजी, अरे बायकाची एवढी दया आली तर त्यांना बहीण म्हणून का घरात ठेवलं नाही? शुकदेवाने सांगितलं, राजा, बहिणीला भावाच्या घरी फार कमी दिवस किंमत असते, समजून घ्या. आणि या पद्धतीनं भावाच्या घरी जगणं अवघड वाटतं, म्हणून बहिणीनं मुलाच्या घरी राहावं, मुलीच्या घरी राहावं, थोडक्यात सांगायचं म्हणजे नवऱ्याच्या घरी राहावं. स्त्री जातीला सन्मानाचं स्थान देण्यासाठी कृष्ण परमात्माचे 16,108. या कृष्ण परमात्माला 16,107 बायकापासून प्रत्येकीला 10 मुलांनी एक मुलगी झाली. जामवंतीला लेकरू झालं नव्हतं. ऐका, जामवंती आणि कृष्णाने शंकराला नवस बोलला. भगवान बोले, बाबा, आम्हाला जर मुलगा झाला तर आम्ही तुझं नाव चोरू. या जामवंतीला सुद्धा 10 मुलं झाले. पैकी मोठ्या मुलाचं, अत्यंत सुंदर मुलाचं नाव सांब असं ठेवलं. बोल सांब शिव शंकर भगवान. 16,108 घर सांभाळणं, कृष्ण परमात्माची व्यवस्था सांगितलेली. प्रत्येक बायकोला सारख्या प्रकारचं घर, सारख्या प्रकारच्या वस्तू, सारख्या प्रकारच्या साड्या, सारख्या प्रकारचं त्यांच्या मनाला वाटेल ते प्रत्येक बायकोकडं.
म्हणजे बोलण्याचा अर्थ कळतो का? म्हणजे कोणत्याही बाईला तक्रार करण्याचा चान्स मिळाला नाही. घरामध्ये तक्रार करण्याचा चान्स कुणालाही मिळू देऊ नका. तुम्ही म्हणाल, महाराज, एखाद्या भिकाऱ्याच्या घरी एखादी मोठी वस्तू मागितली तर? भागवत सांगतं, कृष्ण लहान असताना एकदा यशोदेला म्हणले, मला आकाशातला चंद्र आणून दे. बोलणं समजतं का? यशोदेने त्याच्यापुढे आरसा दाखवला. समजलं बोलणं?